ओम सद्गुरुनाथ संत कैकाडेश्वर महाराज की जय. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री गणेशाय नमः. तामस गुणे इंद्र वेष्टीला, हरीचा प्रताप नेनवेची त्याला, असंभाव्य मेघ ओळला एकाएकी चहूकडे. हस्ती शुंडे ऐशी धारा, आन बिहुनी सुटल्या सैरा वैरा, त्यात वर्षो लागल्या चंडधारा, पडती अनिवारा सौदामिनी. आ चौकडो निपूर चालले तुंबळ, आ बुडाले न दिशे कोठे गोकुळ, जैसे समुद्रात पडले ढेकुळ, मग ते कोठे पहावे. थरथरा कापती सर्वजण, आ गारा मस्तकावरे पडते ऊन, गवळणी बाळाशी पोटी धरुण, आक्रंदती ते धवा. कडकडोने वर्षती चपला, आ महाप्रळय गवळिया ओढवला. मग दीन वदने ते वेळा, धावा मांडिला सकळांनी. आक्रोशे कफोडिती हाका, ते दिनबंधो वैकुंठ पालका, हे अनाथ नाथा जगद द्वारका, मृदे आपुली सांभाळी. आ इंद्रे मांडला प्रळय फार, तू जरी न धावसी श्री करधरे, तुझे कृपेचे निकेतने थोर, करुण्या मारक्षिका. कोठे ठाव नाही लपावया, आ धाव धाव भक्त कैवारिया. गायींच्या कासे रिघोनिया, वत्से लपती पोटातळी. आनंद यशोदा गवळणी सवेरा, वरी टाकून आपुले अंग, तळ्याच्या दिती श्रीरंग, रक्षती भवभंग जगद्गुरु. आ अनंत ब्रह्मांडाचे पांघरुण, जो माया चक्र चाळक निरंजन त्यास निजा खाली घालून गवळणी जन झाकिती. यशोदा करी रुदना कैसे वाचवो जगत जीवना. मग तो वैकुंठीचा राणा काय करिता जाहला जो इंद्राचा इंद्र तत्वता तो हर विधीशी निर्माण करता. जो प्रळय काळे शास्ता तो गवळ्या नाभी म्हणतसे. निज भक्त कैवारे ते वेळा आधावोनी गोवर्धन उचलिला. गवळ्याशी म्हणे सावळा तळी रे सर्वही. गोवर्धना खाली समग्र आले नर नारी गोभार. पर्वत रुंदावला थोर जीव समग्र झाकिले. अद्भुत हरीची करणी जीवनावरी धरली धरणी. शेष कुमादिका लागोनी चक्र गणी आधार. उभविला ब्रह्मांडाचा डेरा आस्तंभ नदीची अंबरे. उड उडगण मित्र रोहिणी वरा वायुचक्री चालवी. भू आपण निल निराळ आयाशी परस्परे वैर केवळ. ती मिन्नत्वे वर्तती सकळ श्री घन निळ प्रतापे. सप्तावरण हे ब्रह्मांड आ माझे साठविले सकळ पिंड. ऐशा ब्रह्मांड भरी उदंड रच प्रचंड मायाची. आ द्वादशी गावी अग्नि गिळिला मा विखार कालिया मर्दिला. पुतना शोषली अवलीला तेने उचलेला गोवर्धना. गोवर्धना खाली सकळ लोक निवांत राहिले पावले सुख. मग तो निज जन पा प्राण रक्षक वचन काय बोलिला. आ बोलिला म्हणे वार बहुत मज झाला अवघे मिळोने पर्वत उचला. तव धाविनीला गवळियांचा मेळा.
स्थळी स्थळी उचलती एक मस्तके उचलून देती एक डांगा. एक डांगा मुसळे उभारती मध्ये सप्तवर्षाची मूर्ती अगाध कीर्ती जयाची. आ गवळी बळे बहु चलती श्वेतपू सर्वांगे जाती कष्टे श्वास श्वास टाकीती हरिस बोलती ते धवा. आम्ही उचलिले चंड पर्वता आतोआ करांगुळी लावली वृथा. आम्ही कासावीस समस्त होता तू हासतोशी गदगदा. आ तुझी घाई जाणू आम्ही वनमाळी लटकीची लावली त्वा करंगुळी. चोरी करुणी आळी आम्हावरी घालिशी शिदोऱ्या मुच्या चोरुणी खाशी पर्वत उचलावया का भितोशी. नवनीताचे गोळे तूच गिळशी आता का होशी माघारा. आवतसे वळावया धाडशी आम्हा मागे शिदोऱ्या बक्षशी पुरुषोत्तमा. व्यर्थ करांगुळी मेघ श्यामा कासया त्वा लाविली. मग बोले वनमाळी मी काढू काय अंगळी मय मने नोने गवळी काडी काडी म्हणते आता. आ दाखवावया चमत्कार आंघोळी ढिलाविली अनो मात्र तव तो पर्वत समग्र एकाएकी कर करिला. वळदडपताची गोवर्धन हाक फोडिती गवळी जन. हरी उचले वेगे करुण आम्ही दीन तुझे पै पर्वत उचले रे दयाळा. भक्तवरदायका तमाल नीळा ब्रह्मानंदा अति निर्मळा उचली वेळा पर्वता. आ अद्भुत नकळे तुझी करणी घेता न पुरे मेदिनी.
वेदशास्त्रे पुराणे नवजाय कर कीर्ती वर्णिता. वेद पुराणे शास्त्रे नवजाय कीर्ती वर्णिता. आम्ही म्हणो नंदाचा किशोर परिकरणे ब्रह्मांडाहुनी थोर. तू जगदात्मा निर्विकार प्रत्ययाला आम्हाती. द्वादश गावे गिळला अग्न मूर्ख आम्ही नेन महिमान. इंद्रादिदेव समस्त गण आज्ञाधारक तुझे पै. ऐशी वदती गवळी जन ऐकोनी संतोषे पद्माक्षी रमण. सव्य करांगुली करुण गोवर्धन उचलिला. उचलोनी दिदली अंगुळी कृष्ण म्हणे तुम्ही रावे सकळी. अवघेची बैसोनी भूतळी ऊर्ध्ववदने विलोकावे. सहस्र शीर्षाचे शक्ती सर्प प्राय वाटे क्षिती. आक्षिती धर शयने ते चिरिती क्षितीधर धरेला. की पूर्वी निरालोभव नंदने करतळी धरुणी आणि द्रोण. वज्रभूषणे ते चिरिती जाण नगोत्तमे धरिलासी. की अंडज प्रभू सुधार सगट नेता कलेश न मानीच तत्वता. किलीला कमळ हाती धरिता खेद चित्ता न वाटी. जो सप्तधातु विरहित जो सावर्षी जगन्नाथ तो सप्तदिन सप्तरात्र पर्यंत उभा तिष्ठत भक्त काजा. मूर्ती पाहत दिशे लहान पुरुषार्थे भरले त्रिभुवन. चिमणाच दिशे चंड किरण परिप्रभा पूर्ण चराचरी. आघटी जन्मला अगस्ती पाता धाकोटी दिसे आकृती. पर्याचमन करुणे अपापती हृदया माझी साठविला. आवामन रूप चिमणे भासले परी दोन पाद ब्रह्मांड केले. ते विनवात्मजे आज केले गोवर्धन उचलोनी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. गुरुदेव दत्त.